चला तर मंडळी, झणझणीत अशी फणसाच्या बियांची भाजी करूया. या मी फणसाच्या बिया आणलेल्या आहेत मार्केटमधून. याला आपण कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून 2-3 सीट्या होऊ देऊ. तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि खोबऱ्याचे तुकडे टाकलेले आहेत. खोबऱ्याचे तुकडे छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर चिरलेला कांदा टाकलेला आहे. 2 मोठे कांदे चिरून टाकलेले आहेत. अद्रक टाकलं थोडंसं, लसूण आणि जिरे टाकलेले आहे आणि थोडीशी खसखस टाकलेली आहे. हा नेहमीप्रमाणे मी मसाला बनवत असते. छान भाजून घ्यायचा आहे आणि थंड करून आपण याला मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आपला कुकर थंड झालेला आहे. तर आता एका चाळणीमध्ये मी काढून घेतल्या बिया आणि या पद्धतीने आपण त्याचं ते साल काढून घेणार आहोत. या पद्धतीने आपण त्याचं साल काढून घ्यायचं आहे. शिजल्यामुळे ते लवकर निघते साल. या पद्धतीने काढून घ्यायचे आहे. तर ही भाजी खायला खूपच मस्त लागते आणि आता सध्या मार्केटमध्ये भरपूर आहे फणसाच्या बिया विकायला. तर बघा, पूर्ण काढून झालेली आहे. तर आता भाजी बनवायला सुरुवात करू. थोडंसं तेल गरम केलेलं आहे मी आणि त्यामध्ये सांबाराची फोडणी दिलेली आहे आणि 2 चमच मी मसाला पेस्ट टाकलेला आहे. मसाला पेस्ट छान परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण 1.5 चम्मच तिखट टाकणार आहोत. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे आणि थोडा गरम मसाला टाकलेला आहे. आणि सर्व मसाले छान परतून घ्यायचे आहे. मसाला छान परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये फणसाच्या बिया टाकणार आहोत, ज्या आपण उकळून साल काढून ठेवल्या होत्या. 5 मिनटं छान असं कडसून घ्यायचं आहे, तेलामध्ये छान होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. जेवढी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने आपण पाणी टाकणार आहोत. पाणी टाकून 5 ते 10 मिनटं छान उकळी येऊ द्यायची आहे. ही रेसिपी माझ्या जाऊनी मला सांगितलेली आहे. माझी जाऊ आहे लहान वैशाली, वैशालीने सांगितलेली आहे ही रेसिपी आणि खूपच छान झालेली आहे भाजी. तुम्ही पण टेस्ट करून बघा आणि बनवून बघा ही भाजी. भाजी आपली तयार आहे. 10 मिनटं शिजवून घेतली होती. तर बढिया बारीक चिरलेला हिरवा सांबार टाकलेला आहे. आपली ही फणसाच्या बियाची भाजी तयार आहे. Thank you.